Get specific goals for yourself, lose weight easily and successfully, walk for one hour, and club medicine along with exercise routine. So, brisk walking will come later. Please subscribe my channel and follow. Like also. Hello, friends, welcome to my YouTube channel. Um, that is dedicated to naturopathy, and uh, here you are going to get all the tips what to eat, what not to eat, then uh, how to exercise, which exercise is good for you, even the medicines. I'm not going to give randomly all the names, but for that, you have to consult me. I am uh, into diet consultation and. I I am even giving uh, backflow remedies for emotional trauma. So whatever emotional suppose you are having like you are afraid of something or you are depressed or uh, you are very angry and you, you think that you lose temper, then you can consult for uh, consult for the same to me. Even you can message me uh, on YouTube or uh, even Facebook. I am going to give my Facebook page link, even YouTube page link under this video. There you can message me for consultation. Okay, many of the dietitians, as we know, they charge heavily for this, but my fees are very pocket friendly and uh, even easy to follow in that consultation you will get a diet plan and exercise plan and also a medicine that i will be uh, sending it through courier first of all go to my channel sub subscribe it like it and also share it so that people get benefited by this and you also get benefited when you are going to subscribe for my channel then uh, please uh, press the bell icon so that all the videos which i am going to upload new one you will be getting a notification so don't forget don't forget to subscribe it also and please like also and even share so that more people will be benefited by this ओके दिस चैनल इज ऑफकोर्स इन मराठी विच इज माय मदर टंग बट स्टिल यू आर नॉन महाराष्ट्रीयन और नॉन मराठी यू कैन आज मी वॉट एवर कंसल्टेशन इज इन हिंदी और इंग्लिश आई कैन सेंड यू द थिंग्स वॉट एवर आई एम से इन मराठी इन दैट वीडियो आई वील बी सेंडिंग इट यू इन हिंदी और इंग्लिश ओके सो नमस्कार मंडली हा यूटूब चैनल मैं सुरू के तो नॅचरोपथीवरती आहे नॅचरोपथी ह्या सिद्धांतावरती आहे आणि त्यात मी तुम्हाला काय खायचं काय नाही खायचं एक्सरसाइज कोणत्या प्रकारची करायची जी तुमच्यासाठी एकदम सिंपल असेल आणि डाएटसुद्धा असं देते की तुम्हाला फॉलो करायला सिम्पल जाईल <coughs> तुम्ही एकतर मला डाएट प्लॅन मी घेते तुम्ही मला डाएट तुमचा सांगायचा आहे जर का कन्सल्टेशनसाठी तुम्ही मेसेज केला तर ओके मी यूट्यूब आणि फेसबुक दोन्हीवरती कन्सल्टेशन करते मी माझ्या पेजची लिंक दोन्ही पेजची लिंक इथे पोस्ट करणार आहे ह्या व्हिडिओखाली सो तुम्ही मला तुमचा प्रॉब्लेम सांगायचा आहे किती किलो रिड्यूस करायचा आहे सांगायचं आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला तुमचा डाएट विचारून घेईल रोज तुम्ही काय खाता कसं खा काय करता आणि एक्सरसाईज कोणते करता त्यावर आधारित मी तुम्हाला डाएट प्लॅन मग एक्सरसाइज कोणती करावी आणि एक मेडिसिन जे कुरिअरने मी पाठवून देईन आणि खूप सोप्पं आहे ते अगदी दहा बारा किंवा जास्तीत जास्त वीस ड्रॉप्स हे एवढ्या छोट्या पा पाण्यामध्ये ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे त्याच्यामध्ये ते ड्रॉप्स टाकायचं आहेत आणि ते प्यायचं आहे ते कसं आणि कधी कोणी घ्यायचं काय घ्यायचं हे, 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 हे मी तुम्हाला कन्सल्टेशन वेळेस सांगेन आणि माझ्या फीज काही इतक्या फार नाही आहेत आपल्याला माहिती आहे की तर डायटिशियन्स हे तसं तुम्ही गेला डाय डायट कन्सल्टेशनसाठी तर तुम्हाला खूप पैसे घेतात जसं की पंधरा ते वीस हजार कमीत कमी तुमच्याकडून घेतात मी इतकं घेत नाही आहे माझा चार्जेस इतके नाही आहेत आणि ह्यावर विश्वास ठेवा तुम्ही एकदा कन्सल्ट करून बघा आणि तुम्हाला लवकर लवकर फरक पण जाणवेल म्हणजे एका महिन्यात साधारण तुम्ही दोन ते पाच किलो रिड्यूस करू शकता जर का व्यवस्थित फॉलो केलं तर सो बघूया आपण आय एन दॅर विथ मी अँड यू ऑल्सो फॉलो द डाएट प्लॅन इझिली तुम्ही ते फॉलो करा मी काही रिव्ह्यूजसुद्धा माझ्या पेशंटचे uh, शेअर करणार आहेत ते पहा आणि तुम्हाला कळेल की किती इझी आहे आणि त्यांचे आधीचे फोटो नंतरचे फोटोही तुम्ही बघू शकता बेसिकली नॅचरोपथी हे अ वे ऑफ लिव्हिंग आहे असं काही वेगळं आपण करत नाही इट इज जस्ट अ वे ऑफ लिव्हिंग सो तुम्ही ते जर का फा फॉलो केलं तर तुम्हाला दिसून येईल की तुमचे केस तुमची त्वचा इवन तुमची फिगर ही व्यवस्थित होणार आहे आणि फार काळासाठी होणार आहे तर एज इज जस्ट अ नंबर एज डजंट मॅटर इफ यू आर फॉलोईंग द गाईडलाईन्स प्रॉपरली ओके थँक्यू लेट सी पण लाईक सबस्क्राईब आणि फॉलो इवन शेअर करायला विसरू नका दिस इज डॉक्टर वैशाली बाय